Hello everyone, welcome to Double Academy. पहा, GMC मुंबई यामध्ये जी काही गट ड संवर्गातील विविध पदं होती त्यांची एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली आहे आणि त्याची आन्सर की जी आहे ती आता अवेलेबल झालेली आहे. त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी पहा, अकॅडमीमध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्व पदांसाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस जे आहे तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. आणि लक्षात घ्या, तुम्हाला जर तुम्ही बॅच परचेस केली तर तुम्हाला टेस्ट सिरीज जे आहेत सेपरेटली परचेस कराव्या लागणार नाहीत, बॅचमध्येच प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि जर तुम्ही जॉब प्रोफेशनल असाल तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स जे आहेत ते अवेलेबल आहेत. तुम्ही जर लाईव्ह लेक्चर मिस केलं तर रेकॉर्डेड लेक्चर पण तुम्ही पाहू शकणार आहात. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता जाणून घेऊया की आन्सर की जी अवेलेबल झालेली आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन. पहा, वैद्यकीय शिक्षण GMC मुंबई ची इन्फॉर्मेशन आहे. गट ड सरळ सेवाची भरती प्रक्रिया जी आहे, पहा, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई यांच्या अधिपत्याखाली सर जे जी समूह रुग्णालय, ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या अखत्यारीत सात संस्थांमधील गट ड संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे तीन दहा म्हणजे तीन ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि तीन ऑक्टोबरला तुमची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती आणि पंधरा नोव्हेंबरला जी काही एक्झाम आहे ती कंडक्ट झालेली होती. ठीक आहे, मग ऑनलाईन स्पर्धा परीक्षेच्या परीक्षार्थींना आता आन्सर की जी आहे आणि ऑब्जेक्शन फॉर्म ते पण अवेलेबल करून दिलेले आहेत. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुमचे जे आन्सर की आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत, त्या तुम्ही चेक करू शकताय. आणि जर तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन फॉर्म पण तुम्ही फिलअप करायचा आहे आणि तुमचे आन्सर्स जे आहेत ते कळवायचे आहेत. ठीक आहे, या कालावधीमध्ये या शासकीय महा वैद्यकीय महाविद्यालय मुंबई आणि वैद्यकीय शिक्षण व संस्था यांच्या G M C J J H dot E D U dot in आणि W W W med M E D E D U dot in या दोन वेबसाईटवरती तुम्ही आन्सर की जे आहे चेक करू शकताय. ठीक आहे, तसेच ऑनलाईन स्पर्धा परीक्षेत विचारणार विचारण्यात आलेली प्रश्नांसंबंधी उमेदवारांना शंका किंवा आक्षेप असल्यास त्यावरील विचारणा करण्याबाबत जाहिरात जाहिरातीमधील विशेष सूचना यामध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांबाबत हरकतीवरती प्रति प्रश्न शंभर रुपये हे आकारण्यात येणार आहे. म्हणजे जर तुम्हाला ऑब्जेक्शन असेल एखाद्या क्वेश्चनवरती किंवा आन्सर की मधला आन्सर जे आहे ते तुम्हाला काही वेगळं सजेस्ट करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ऑब्जेक्शन फॉर्म फिलअप करताना एक एका प्रश्नासाठी शंभर रुपये असे चार्जेस जे आहेत ते पे करावे लागणार आहेत. ठीक आहे. दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा पंचावन्न पर्यंत ऑब्जेक्शन फॉर्म जे आहेत ते स्वीकारले जाणार आहेत. म्हणजे तेवीस नोव्हेंबर पर्यंतच हे तुमचे ऑब्जेक्शन फॉर्म जे आहेत ते स्वीकारले जाणार आहेत, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी असं त्यांनी इथे नमूद केलेलं आहे. म्हणजे तुमचे आन्सर की आणि ऑब्जेक्शन फॉर्म जे आहेत ते अवेलेबल आहेत. वीस तारखे वीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरच्या दरम्यान ते अवेलेबल आहेत आणि तो तेवीस नोव्हेंबर नंतर तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्म जे आहेत ते फिलअप करू शकणार नाही आहात असं इथं दिलेलं आहे. आणि ऑफिशियल वेबसाईट जी आहे प्रोव्हाइड केलेली आहे. ठीक आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ऑफकोर्स ती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. या रिगार्डिंग पहा, तुमची जी काही इन्फॉर्मेशन आहे आन्सर की बद्दल ती इथे प्रोव्हाइड केलेली आहे. ठीक आहे. तर बघा, G M C मुंबईमध्ये जे काही वेकन्सी आलेल्या होत्या त्यामध्ये आन्सर की जी आहे ती रिलीज झालेली आहे. त्याबद्दलची डिटेल काही इन्फॉर्मेशन होती ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि पहा, अकॅडमीमध्ये जे काही आरोग्य विभागामध्ये नवीन भरती येणार आहे किंवा ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे त्यामध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सगळ्या पोस्टसाठी वेकन्सीज जे आहेत ते येणार आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जर जॉईन करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि बॅचमध्ये लक्षात घ्या, तुम्हाला टेस्ट सिरीज पण फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. तसेच तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर जे आहेत ते देखील अटेंड करू शकणार आहात. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.